आयुष्यात आपले विश्वास खूप महत्वाचे आहेत हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. पण ते बदलायचे कसे, ते बदलता येतात का, हे सगळं आपण आज व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. खरं तर ही क्लिष्ट प्रक्रिया आहे, पण ती सोपी करून आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न करूया. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. आज आपण समजून घेणार आहोत की हे जे आपले बिलीफ्स आहेत ते बदलायचे कसे, त्याचे वेगवेगळे टप्पे आहेत. सगळ्यात पहिला जो टप्पा आहे ना, ज्याच्या आधारावरती आपण बिलीफ्स बदलू शकतो, ते आहे त्याचं आयडेंटिफिकेशन, ओळखा.
सगळ्यात
आणि एका वेळेला ना एकच बिलीफ वरती आपण काम करूया. सगळं एकाच वेळेला बदलायच्या भानगडीत नको जायला, कारण मग काहीच होणार नाही. त्यामुळे एक असा विश्वास घ्या ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतोय. मग तो स्वतःबद्दल असेल तर तो अधिक चांगला आहे की मला स्वतःबद्दल विश्वासच वाटत नाही, माझा कॉन्फिडन्सच कमी आहे, माझा विश्वास असा आहे, माझे बिलीफ्स आहेत की मला नाही जमत चांगलं, I am not good enough. हा जर का माझा बिलीफ असेल की मी नाही आहे चांगली, तर हा आपण घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आयडेंटिफाय करूया, हा लिहून काढूया. एकदा मी आयडेंटिफाय केला की नेमका कोणता बिलीफ वरती मला काम करायचं आहे, मग त्याच्यानंतर कुठून आला ह्याचा आपण शोध घेऊया. की मला जे वाटतं ना की I am good for nothing, हे कुठून येत आहे? मी लहानपणी आई वडील मला असं म्हणत होते का, माझे शिक्षक असे म्हणत होते का, मला अनुभव काही आलेले आहेत का, मी करायला गेले आणि नाही झालंय. हे थोडंसं आपण काय करूया, फ्लॅशबॅक जाऊया आणि आठवूया आणि ते लिहून काढूया. एक आपल्या लक्षात घ्याल की आपल्याला जर स्वतःत बदल करायचे असतील तर फक्त विचार पातळीवर बदल करून चालणार नाही किंवा मी विचारात बदल करते विचारांच्या आधारावर, तसं होणार नाहीये. आपल्याला कागद पेन घ्यावा लागेल आणि लिहून काढावं लागेल. ह्याचाच फायदा आपल्याला होणार आहे बिलीफ्स जर आपल्याला बदलायचे असतील तर. ठीक आहे, तर मग आपण मागे जाणार आहोत, कुठून आलेलं आहे ते चेक करू. मग ते एकदा चेक झालं की मग आपण बघूया की हे किती खरं आहे, हे 100% बरोबर आहे का, मी काहीच चांगलं करू शकलेली नाहीये का. तर काही गोष्टी मी चांगल्या केलेल्या आहेत, काही गोष्टी मला जमल्या नाहीत. मग कोणत्या गोष्टी जमल्या आहेत, कोणत्या गोष्टी नाही जमलेल्या आहेत हे आपण लिहूया. हा पहिला भाग झाला जिथे आपण आयडेंटिफाय केलेला आहे. दुसरा जो भाग आहे त्यामध्ये आपले जे बिलीफ्स आहे ना त्याला आपल्याला चॅलेंज करायचं आहे, है ना, की I am good for nothing हाच जर का बिलीफ आपण घेतला की मी नाही आहे चांगली, तर चॅलेंज करूया की 100% असाच आहे का. मग आपण बघितलं आधी की काही गोष्टीत आपण चांगले आहोत, काही गोष्टीत नाही आहोत. आता ज्याच्यात नाही आहोत त्याला पण आपल्याला चॅलेंज करायचं आहे. म्हणजे काय होईल की किती त्याच्यामध्ये सत्यता आहे हे आपल्याला कळेल. एकदा त्यातली सत्यता आपल्याला कळाली की मग आपण तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला आपले जे बिलीफ्स आहेत, जे आपण कॉन्ट्रडिक्ट केले, चॅलेंज केलेत ना, त्याच्यावरून एक नवीन बिलीफ तयार करायचा आहे की मी प्रयत्न करते, 100% जरी मला नाही जमलं सगळं चांगलं तरी पण मी अगदी शून्य नाहीये.
है ना. म्हणजे मी अगदी एक्सपर्ट नाहीये, पण मी अगदीच गुड फॉर नथिंग पण नाहीये. मग मी बरी आहे, काही गोष्टीत मी चांगली आहे आणि काही गोष्टीत मला सुधारण्याला स्कोप आहे. मी काय केलंय, माझा बिलीफ जो आहे त्याला थोडासा नवीन फॉर्मॅट मी तयार केलेला आहे आणि हा नवीन जो फॉर्मॅट आहे तो खूप अतिरंजक आपल्याला करायचा नाहीये. म्हणजे खूपच एकदम मला सगळंच जमणार आहे, I am the best, म्हणजे I am good for nothing वरनं direct I am the best असं जायचं नाहीये. कारण मग आपल्याला तेही कळतं की ते काही वास्तव नाहीये, ते पण अतिरंजित आहे. त्यामुळे जेव्हा आपण हे बिलीफ्सला आपण नवीन फॉर्म मध्ये आणणार आहोत, आपण अडॅप्ट करणार आहोत, त्यांना चेंज करणार आहोत, मॉडिफाय करणार आहोत, त्याच्यामध्ये सत्यता असावी, ते अधिक वास्तवाशी जोडलेले असले पाहिजेत. म्हणजे मी प्रयत्न करते आहे, मी अगदीच शून्य नाहीये, पण मी 100 पण नाहीये, पण मी काही गोष्टीमध्ये 80-90 आहे, काही गोष्टीमध्ये 60% आहे, काही गोष्टीमध्ये 20% आहे, काही मध्ये 10% आहे. आणि हे मी स्वतःला सांगते आहे. मी काय केलंय, चेंज केलेलं आहे. मग चौथा जो टप्पा आहे ना, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे ती आहे प्रॅक्टिस करणं. मी जे काही ठरवलेलं आहे की हे माझे बिलीफ्स आहेत ते सातत्याने स्वतःला सांगणं. स्वतः म्हणजे आपण असं म्हणू की रोज सकाळी जो मी बिलीफ घेतलेला आहे, मला बदलायचा आहे, तो जो बदललेलं जे वाक्य आहे ते मी रोज सकाळी उठल्यावरती म्हणायचं आहे, स्वतःला सांगायचं आहे. आणि नुसतं सांगायचं नाहीये, त्याच्यानुसार वर्तन पण करायचं आहे. म्हणजे I am good for nothing जेव्हा मी म्हणते आहे त्यावेळेला मी काहीच काम करत नाही. पण मी आता काय चेंज केलंय, ठीक आहे ना, काही ह्याच्यात मी 10% चांगले असेल, काही ह्याच्यात 20%, मग समजा 20% माझं ड्रॉइंग चांगलं असेल तर मी प्रॅक्टिस करेल. जर मला गरजेचं असेल की ते चांगलं करायला पाहिजे मी, तर नसेल तर मी त्याला सोडून देईल की काही हरकत नाही, 20% त्याला राहू देऊया आपण. काही गोष्टी ज्या मला सुधारायच्या असतील ते मी वर्तनात आणणार आहे. थोडंसं काय म्हणूयात की मेहनतीचं काम आहे, थोडेसे एफर्ट्स घ्यावे लागणार आहेत, पण हीच पद्धत आहे ज्यातनं आपण स्वतःमध्ये सुधारणा करू शकतो. मागच्या व्हिडिओतही आपण बघितलं की REBT जी थेरपी आहे ती अशीच याच स्वरूपामध्ये पुढे जाणारी आहे. ही अगदी थेरपी नाही आहे, पण आपले जे दैनंदिन बिलीफ्स आहेत ज्यांनी आपलं कामामध्ये अडथळा निर्माण होतो आहे, आपले कॉन्फ्लिक्ट्स वाढतायत, आपला ताण वाढतो आहे, तो आपण या पद्धतीने जर बदलायला लागलो तर आपल्या वागण्यामध्ये, आपल्या जगण्यामध्ये आपल्याला अधिक आनंददायी क्षण आणि किंवा कोपिंग ज्याला आपण म्हणतो ते आपण चांगल्या पद्धतीने करू शकणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी हा प्रयत्न नक्की करावा आणि आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.